नमस्कार मित्रांनो, सेमी क्रमांक मित्रांनो 4मध्ये मित्रांनो टफ सेमी होता, ती म्हणजेच भावाभावाच्यात मित्रांनो आज लढत बघायला भेटली मित्रांनो आपल्याला. खरंच ही एकत्र यायला नव्हते पाहिजे, पण नशिबाचा खेळ असतो तुम्हाला माहिती आहेच. आणि आज मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो मथुर भावाभाव एकाच सेमीत आपल्याला आज बघायला भेटले. तर नक्की कुणी निकाल घेतला, पण मित्रांनो तुम्हाला माहितीच दोन्ही पण टॉपचेच नंदीत आपला मथुर आणि सर्जा ही दोन्ही पण नंदी मित्रांनो पुढेच होते, पण टॉपमध्येच मित्रांनो दोन्ही पण नंदी पाहिले. काटाकी लढत झाली मित्रांनो दोघांमध्ये, भाऊभावांच्यात लढत झाली, पण लढतीमध्ये निकाल कोणी घेतला मित्रांनो असलं भयंकर मित्रांनो बघाय मित्रांनो वाटतंय का नाही लाईव्हला, कारण की खरंच दोन्ही पण नंदी मित्रांनो भाऊ एका सेमीत नव्हते यायला पाहिजे. आज वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर मित्रांनो असं थोडंसं वाटतंय की मथुरनी असं निकाल घेतला असेल, पण निकाल पेंडिंगला ठेवला आहे मित्रांनो. कारण की काय झालं, आपल्या सर्जाची गाडी का नाही, आपल्या वेगाच्या शेवट सर्जाची गाडी ती फक्त थोडीशी मित्रांनो काय झाले म्हणजे दुसऱ्या तासात गेली. आपल्या वेगाचा शेवट सर्जाची गाडी का तुम्ही खाली व्हिडिओ बघितला असेल, दुसऱ्या तासात गेली. आणि आपल्या मथुरची गाडी ना ती पण थोडीशी तासात गेल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे मित्रांनो इतका टफ सेमी मित्रांनो झाला आहे, त्यामुळे मित्रांनो निकाल पेंडिंगला ठेवलेला आहे. नक्कीच आपल्याला कळेल की थोड्या वेळात नक्की कुणाला निकाल दिला आहे. खरंच मित्रांनो डोळ्याचं पारणे फेडणारी लढत झाली मित्रांनो. आणि दोघं भाऊ भाऊ आज एकत्र मित्रांनो आपल्याला दिसले एका सेमीत. आणि काय झालं मित्रांनो, कशामुळे दुसऱ्या तासात केली गाडी माहिती का, अंधार पडल्यामुळे. तुम्हाला माहितीच अंधार पडला की आपल्या नंदींना एवढं काय कळत नाही अंधार पडल्यावर, त्यामुळे दुसऱ्या तासात गेले मित्रांनो वेगळा शेवट सर्जा. आणि नाहीतर आज नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, पण आज भाऊभावांच्यात लढत झाली बरं का. काही नाही, हार जीत असते तुम्हाला माहिती आहेच, हार जीत हे असतेच, पण आज टफ सेमी मित्रांनो आपला 4 बघायला भेटला सेमी क्रमांक 4मध्ये. आणि सर्व टॉपचेच मित्रांनो नंदी आपल्याला बघायला भेटतात सेमीमध्ये, कारण की सर्वात टफ सेमी मित्रांनो सर्व सेमी होत्यात. पण मित्रांनो एक भावाभावाच्यात मित्रांनो लढत झाली आणि लढतीमध्ये निकाल घेतला आपल्या असं वाटतंय की मथुरने निकाल घेतलाय, पण निकाल पेंडिंगला ठेवला आहे मित्रांनो, कारण की सर्व ड्रोनचं कॅमेऱ्याचा सर्व आधार घेऊन मित्रांनो सर्व प्रॉपर बघून निकाल देणार आहे. कारण की हे तुम्हाला माहिती आहे फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि कोण झालं फॉर्च्युनरसाठी पात्र, फॉर्च्युनरसाठी मित्रांनो पात्र, त्यासाठी मित्रांनो सर्व प्रॉपर बघूनच मित्रांनो निकाल देणार. आणि मित्रांनो आपल्या बारामतीकरांचा गोविंद आहे का नाही, तो पण मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे, त्याला पण खूप शुभेच्छा. तर नक्कीच दोनमध्ये का मित्रांनो एकमध्ये आपला गोविंदा पात्र झाला आहे मित्रांनो सेमीसाठी, आपल्या फायनलसाठी, त्याला पण खूप शुभेच्छा. चांगला पाहिला, टॉपमध्येच पाहिला मित्रांनो गोविंदा. आता नक्कीच बघूया मित्रांनो कुणाला निकाल देतात, नक्कीच मथुरला का मित्रांनो दुसऱ्या नंदीला देतात निकाल काय माहीत, पण नक्कीच बघूया. तर आज मित्रांनो टफ सेमी आपल्याला बघायला भेटला, तर बघू नक्कीच भाऊभावांच्यात लढत झाली मित्रांनो, काही नाही हार जीत असते तुम्हाला माहिती आहेच. तर चला एवढाच व्हिडिओ होता आजचा मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.